मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील वांबोरी या ठिकाणी 19 जून रोजी पहाटेच्या सुमारास तोंडाला रुमाल बांधून आलेल्या 5 दरोडेखोरांनी 3 घरामध्ये धाडसी दरोडा टाकून घरामधील लोकांवरती धारदार हत्यारानं वार करत धाक दाखवून रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. शिवाजी बाबूराव खरमाळे हे राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील सुभाषनगर इथे राहतात. रात्री वांबोरी इथे पाऊस सुरू होता. यावेळी शिवाजी खरमाळे आणि त्यांचं कुटुंब घरामध्ये झोपलेलं होतं. 19 जून रोजी पहाटे 1च्या दरम्यान तोंडाला रुमाल बांधून आलेले 4 ते 5 दरोडेखोर खरमाळे यांच्या घरामध्ये घुसले. यावेळी दरोडेखोरांनी खरमाळे यांच्या घरामधील लोकांवरती धारदार कत्तीनं वार करून तसेच मारहाण करून दहशत केली. त्यानंतर महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने ओरबाडून घेतले. त्यानंतर दरोडेखोर 11,000 रुपये रोख रक्कम आणि 4 तोळे सोन्याचे दागिने घेऊन पसार झाले. या घटनेमध्ये महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावरती वांबोरी येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यानंतर पहाटे 2:30च्या दरम्यान दरोडेखोर सागर विलास कवाने यांच्या घराकडे गेले. कवाने यांचे 2 मजली घर आहे. कवाने कुटुंब खाली झोपलेलं असताना दरोडेखोर वरच्या मजल्यावरती गेले आणि तिथे उचकापाचक करून तेथील सुमारे 10 ते 20 हजार रुपये रोख रक्कम आणि 1.5 तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. त्यानंतर दरोडेखोरांनी अमोल ज्ञानदेव गडाख यांच्या बंद घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि घरामधील 50,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. परिसरामधील CCTV कॅमेऱ्यामध्ये दरोडेखोर कैद झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, हवालदार वाल्मिक पारदी, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, रवींद्र कांबळे, अजिनाथ पालवे.
शिवाजी बाबूराव खरमाळे.
कुठे राहता?
वांबोरी.
काय झालं होतं?
गडी आली होती तिथं.
हा?
चोर आले होते.
काय केलं त्यांनी?
ते हानमार करून पेट्या फोडून उचलून नेले.
अजून?
दागिने गेले 4 तोळे, 10 11,000 रुपये रक्कम गेली. रोख रक्कम गेली 11,000 रुपये रोख.
सोनं किती गेलं?
4 तोळे.
मारहाण कशाने केली?
कत्ती होती, त्या कत्तीच्या उलटीने आणलं काही.
अजून शेजारी कुठे झाली का?
कानातलं गेलं टापस, मंगळसूत्र.
अजून शेजारी कुठे चोरी झाली का?
शेजारी वांबोरी पलीकडे झाली सबस्टेशनला.
किती ठिकाणी?
2 ठिकाणी.
तिथून काय गेलं?
हे नाही सांगतात आम्हाला आता एवढं, फक्त माहिती आहे आम्हाला भेटली ते.
सागर.
माझं नाव सागर विलास कवाने. मी सुभाषनगर वांबोरी येथे राहतो. काल रात्री 2-2:30च्या दरम्यान घरात चोरी झाली. 5-6 जण माणसं आले होते. त्यांनी घरातले मौल्यवान वस्तू 10-20 हजारपर्यंत कॅश त्यांनी इथून घेऊन गेलेत. सोन्याचे वस्तू बारकाल्या नाही का, ओम कानातले अंगठी वगैरे त्यांनी असं 1.5 तोळ्यापर्यंतचा ऐवज त्यांनी इथून घेऊन पळाले.
डॉक्युमेंट वगैरे काही?
डॉक्युमेंट माझं पाकिट, त्यामध्ये आधार कार्ड, गाडीचं RC book आणि ते पण नेले. लायसन, माझं ड्रायव्हिंग लायसन, माझं अख्खं पाकिटच घेऊन गेले.
बँकेचं अकाउंट.
आमचं 2 मजली घर असून आम्ही आमची आई बाहेरगावी देवाला गेले म्हणून आम्ही सगळे खाली झोपलेलो होतो. त्यांनी दुसऱ्या मजल्यावर जाऊन कपाट वगैरे उचकून त्यातलं मौल्यवान वस्तू आणि पैसे लंपास केले. हे आम्हाला सकाळी 6 वाजता माहिती झालं. मग आम्ही पोलिसांना फोन करून बोलावून घेतले आणि या घटनेची माहिती दिली.
पोलीस आले?
पोलीस आल्यानंतर त्यांनी इथे पाहणी करून पुढला तपास त्यांचा चालू आहे.
बोला.
रात्री 1:35च्या सुमारास आमच्या या CCTV कॅमेऱ्यामध्ये रात्री चोर येताना दिसले, म्हणजे जाताना दिसले आम्हाला आणि त्यांनी हा कॅमेरा वरती करून ते इकडे पुढे निघून गेले.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.